सांगलीच्या शिराळा नगर पंचायत निवडणुकीच्या निमित्ताने पालकमंत्री चंद्रकांत पाटलांनी भाजपा जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिकांच्या बाबतीत मोठा सुतोवाच केला आहे. एप्रिल महिन्यात सम्राट महाडिकांचा आम्हाला मोठा सत्कार करायचा आहे असे विधान केले आहे. त्यामुळे सम्राट महाडिकांना आमदारकी देण्याबाबत भाजपाकडून देण्यात आलेला शब्द पाळला जाईल अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. शिराळा विधानसभा निवडणुकीदरम्यान सम्राट महाडिकांनी उमेदवारी अर्ज माघार घेतल्यानंतर भाजपाने विधान परिषदेवर संधी देण्याचे आश्वासन दिले होते. दरम्यान शिराळा नगरपंचायतीच्या प्रचारनिमित्ताने आयोजित सभेमधून मंत्री चंद्रकांत पाटलांनी भाजप जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिकांबाबतीत बोलताना सम्राट महाडिकांनी घाबरू नये, एप्रिल महिन्यात जे व्हायचंय ते होईल आणि एप्रिल महिन्यात तुमचा मोठा सत्कार आम्हाला करायचा आहे असे विधान केले आहे. त्यामुळे महाडिक समर्थकांच्या भुवया उंचवल्या असून सम्राट महाडिकांना लवकरच विधान परिषदेवर संधी मिळेल अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगली आहे.